अयोध्या मंदिरात प्रभू श्रीराम मूर्तीची प्राणप्रतिष्ठा झाल्यानंतर संपूर्ण देशभरात दिवाळी साजरी करण्यात आली. याच निमित्ताने सर्व नागरिकांचे तोंड गोड करावे व सर्वांना हा उत्सव साजरा करता यावा याकरिता कल्याणचे खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या माध्यमातून नागरिकांना मोफत डाळ व साखरेचं वाटप करण्यात आलं. शिवसेना कल्याण पूर्वचे उपशहर प्रमुख जितेंद्र शिर्के यांच्या मार्फत सदर किटचं वाटप नागरिकांना करण्यात आलं. याकरता शेकडोंच्या संख्येने नागरिकांनी गर्दी केली होती. आयोजित उपक्रमाला प्रमुख पदाधिकारी म्हणून कल्याण पूर्व शहर महिला संघटक पुष्पा ठाकरे, विधानसभा सहसंघटक मेहरून शेख, उपसंघटक नीता चव्हाण, उपशहर संघटक विजया पाटील, दिव्या लगाडे, मोनाली घोलप, सानिया शेख, रशीद खान, शुभम कोळेकर, परमेश्वर साठे, गुड्डू शेख आदी शिवसेना पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे व खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे हे तळागाळात उतरून जनसामान्यांपर्यंत जाऊन काम करतायत. लोकांच्या गरजा ओळखून सर्वतोपरी मेहनत ते घेत असून जनतेला त्यांच्याबद्दल अभिमान असल्याच्या भावना यावेळी शिवसेना कल्याण पूर्व उपशहर प्रमुख जितेंद्र शिर्के यांनी व्यक्त केल्या. मागील अनेक वर्षांपासून जितेंद्र शिर्के हे राजकारणात असून त्यांनी देखील गरजूंना नेहमीच मदतीचा हात दिला असून जनतेमध्ये त्यांच्याबद्दल एक आदराचं स्थान असून नागरिकांनी त्यांचे देखील विशेष आभार मानले आहेत. काय सांगाल, आज इथे उपक्रम राबवलाय त्याबद्दल?
आजचा जो उपक्रम आपल्याकडे राबवला गेला तो लोकांपर्यंत साखर, डाळ, तांदूळ लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी हा उपक्रम होता. आणि ह्या उपक्रमाचं महत्त्व म्हणजे पाचशे वर्षाची प्रतीक्षा, श्री प्रभू श्री रामचंद्राचे आगमन झाले, अयोध्या स्था स्थानापन्न झाले, त्यानिमित्ताने प्रत्येकाच्या घरी दिवाळी साजरी व्हावी व सर्वांचे तोंड गोड व्हावे या हेतूने आपले माननीय मुख्यमंत्री साहेब व श्रीकांत शिंदे साहेब यांच्या माध्यमातून लोकांपर्यंत डाळ व साखरेचे वाटप करण्यात आले. यामध्ये अभिमानाची गोष्ट म्हणजे आपल्या महाराष्ट्राला कर्तृत्ववान मुख्यमंत्री लाभलेत. आज मुख्यमंत्री साहेब व डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेब हे अहोरात्र कष्ट करून संपूर्ण महाराष्ट्रभर फिरत आहेत व लोकांपर्यंत जनसामान्यांपर्यंत पोहोचवत आहेत व त्यांच्या गरजा, त्यांच्या मागण्या, त्यांच्या अडचणी दूर करत आहेत. म्हणून आम्हालाही आणि सर्व जनतेलाही याचा खूप अभिमान आहे.
सन्माननीय मुख्यमंत्री सन्माननीय श्री खासदार श्रीकांत शिंदे साहेब यांनी राम वनवास पाचशे वर्षानंतर संपल्यानंतर रामांना पु पुन्हा एकदा अयोध्येला आपलं मंदिर झालं आणि त्या मंदिर झालं त्या निमित्ताने प्रत्येक घरामध्ये गोड पदार्थ शिजवला जावा, मग डाळ आणि साखर यापासून चांगले लाडू म्हणून प्रसाद केले जात. अशा आपल्या अनेक वॉर्डात हे उपक्रम राबवला जात होता. काही कारणास्तव आपल्या इकडे उशीर झाला आहे, पण रामाची स्थापना झालेली आहे आणि राम अयोध्येला पोचले आणि खरं खरं आपलं रामराज्य आपल्या भारतामध्ये नि आलेलं आहे. त्यासाठी सर्व स लो गरीब सर्वसामान्य लोकांपर्यंत गोड प्रसाद पोचवू शकत नव्हते खासदार आणि मुख्यमंत्री साहेब.
तर अशा पद्धतीने लोकांपर्यंत तो पोचवलेला गेलेला आहे हा शिदा आणि त्यांनी तो बनवून आपसात वाटून खावा आणि खरंच रामराज्य आल्यासारखं सुखाने असे मुख्यमंत्री आहे की तळागाळापर्यंत विचार करणारे की फक्त मी माझ्या घरात मिठाई वाटून जर रामाचं स्वागत होणार नाही तर सर्वसामान्यांमध्ये ते गेलं पाहिजे आणि सर्वसामान्यांकडनं रामलल्लाचं स्वागत झालं पाहिजे. असं आपला चक्की नाक्याचा कार्यक्रम असेल, प्रत्येक वॉर्डचा पॅनलचा कार्यक्रम होता, म्हणजे कुठेही त्यांच्या मतदारसंघात असू दे किंवा अख्ख्या महाराष्ट्रात असू दे, साहेबांनी कुठेही कमी पडू दिलं नाही. मोदी साहेबांनी तर प्रयत्न खूपच केलेले आहेत, त्यांचं तर खूपच चांगलं कार्य असतानाच पण आम्हाला जे मुख्यमंत्री लाभलेत ते खूप चांगले लाभलेत आणि त्यांच्या माध्यमातून अनेक योजना बचत गटांसाठी असतील, महिलांसाठी असतील, महिलांना कुठे सक्षम करायचं आहे, म्हणजे तळागाळातील माणूस असल्यावरती तो तळागाळातील लोकांच्या समस्या ओळखतो आणि त्या समस्यांचं निरसरण कसं करायचं ते स फक्त आणि फक्त सन्माननीय एकनाथजी शिंदे साहेब यांच्याकडनं शिकावं, एवढंच मी बोलते. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.